नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरातील गंधर्व गणेशोत्सव मंडळाचा गणेशोत्सव सोहळा उत्साहात साजरा. जत शहरातील नामवंत गंधर्व गणेशोत्सव मंडळाच्या गणेशोत्सव सोहळ्याला यंदा विशेष महत्त्व लाभले. मंडळाची स्थापना होऊन 35 वर्ष पूर्ण झाल्यानं यंदाचा उत्सव भव्य दिव्य आणि उत्साहात पार पडला. गणपती आरती माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर मंडळाच्या वतीनं माजी आमदार विक्रम सावंत तसेच डॉक्टर मदन बोर्गीकर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला वकील शिवशंकर खटावे, युवक नेते शिवकुमार तंगडी यांच्यासह शहरातील मान्यवर, मंडळाचे पदाधिकारी व मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. आरतीनंतर महाप्रसादाचं वाटप करून भक्तांना प्रसन्न केलं. यानंतर गंधर्व गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं उत्सवातील गणरायाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीनंतर अथणी कर्नाटक राज्य येथील नदीत गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आले. गेल्या 35 वर्षापासून गंधर्व गणेशोत्सव मंडळ शहरात गणेश भक्तीची परंपरा जोपासत असून सामाजिक सांस्कृतिक कार्यातही हे मंडळ अग्रेसर राहिलं आहे. यंदाचा सोहळा शहरातील गणेश भक्तांसाठी अविस्मरणीय ठरला.